हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे. मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय?
राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे करके वो.
महाराष्ट्रातही निवडणुका आहे.
राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे वो.
नहीं, कल वो कह रहे हैं कि शुरुआत से निष्पक्ष नहीं था चुनाव.
कि मैंने इसके ऊपर कल ही बोला है, मैं बार बार नहीं बोलूंगा. मैंने कल ही बता दिया है कि वो जब तक आत्मपरीक्षण नहीं करेंगे, वो मट्टी में ही जाएंगे, मट्टी पलीती होगी.
अजित पवार यांनी अमित शहाची भेट घेतली आहे. पार्थ पवार प्रकरणात काही चर्चा होण्याची?
मला वाटत नाही. मला असं वाटतं की राज्यातल्या काही मुद्द्यांवर त्यांनी ती भेट घेतलेली आहे.
तो काँग्रेसचं विभाजन होणार असं काल पंतप्रधान बोलले.
हो, महाराष्ट्रात बिबट्यांची मोठी दहशत आहे ग्रामीण भागामध्ये, सगळ्या ठिकाणी.
त्यावर मी बैठक घेणार आहे, कालच सांगितलं.
काँग्रेसचं विभाजन होणार असं काल पंतप्रधान बोलले.
हा,
काँग्रेस मुंबईमध्ये स्वतंत्र लढणार आहे.
काँग्रेसचं विभाजन झालेली आहे.
काँग्रेसनी घोषणा केली, मुंबईमध्ये ते स्वतंत्र लढणार आहे.
हिंदी हिंदी में, हिंदी में, भाऊ, हिंदी में.
स्वतंत्र लढणार.
विरोधी पक्ष एकत्रित लढतोय का स्वतंत्र लढतोय यापेक्षा मुंबईच्या जनतेचा महायुतीवर विश्वास आहे. जनतेने महायुतीचाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे कोण काय लढतंय हा त्यांचा प्रश्न आहे. मात्र या ठिकाणी महायुती निवडून.